नमस्कार. आजचा आपला विषय आहे काजू उत्पादनासाठी शासनाकडून निधी मंजूर. काजूच्या उत्पादनासाठी म्हणजे जास्तीत जास्त काजू कोकणात होतो, तर शासनाने काजू उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काही अनुदान मंजूर केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासनाकडून अनुदान मंजूर झाले आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्यांनी सन 2024च्या हंगामासाठी विक्री केलेल्या काजू बीसाठी प्रति किलो 10 रुपये याप्रमाणे किमान 50 किलो व कमाल 2000 किलो या मर्यादेत शासन अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 24-25 या आर्थिक वर्षासाठी मंजूर झालेल्या 10 कोटी निधीपैकी 3,36,52,000 एवढा निधी देण्यात आला होता. पहिला त्यांना निधी देण्यात आला होता, आता उर्वरित निधी मंजूर झाला आहे. आता या मंजुरीमुळे पात्र काजू उत्पादक लाभार्थ्यांना मागणीनुसार 1,60,95,110 एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे उर्वरित निधी महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला आहे. तर त्यासंबंधीचा आपण जीआर पाहूया. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. तर जी शासनाचा निर्णय काय आहे? राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना चालू आर्थिक वर्षात 1,60,95,110 निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना काजू बीसाठी शासन अनुदान देणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. तर त्यांच्यासाठी हे अनुदान आलेले आहे. तर शासनाने तर काजू उत्पादक शेतकऱ्यांनी प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील ग्रामसेवक किंवा तहसीलदार ऑफिस यांच्याशी संपर्क साधून यासंबंधी पूर्ण माहिती घ्यायची आहे. आणि काजू जे जे अनुदान आलेले आहे ते अनुदान आपल्याला कसे मिळेल यासंबंधी सर्व कागदपत्र करून आपण याचा नक्कीच लाभ घ्यायचा आहे.